नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बातमी आहे लाडक्या बहिणीच्या योजनेच्या परिणामाची. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने महिन्याला दीड हजार रुपये देतो, मात्र त्यामुळे आता राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट दिसून येतोय. कारण जिल्हा नियोजनासाठी अपुरा निधीच मिळतोय. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांना वार्षिक योजनेच्या फक्त साठ टक्के निधीच आता मिळणार आहे. उर्वरित निधी मार्च अखेरीस मिळेल का यावरही प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे आता योजनांमुळे सरकारी तिजोरीवर ताण येत असल्याची माहिती अर्थ खात्यातल्या सूत्रांनी दिली आहे. राज्यातल्या कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिलं थकलेली आहेत, तर राज्यातल्या इतर योजनांच्या निधीला सुद्धा कात्री लावण्याची वेळ ओढावलेली आहे. बातमी आहे लाडक्या बहिणीच्या योजनांच्या परिणामांची. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने महिलाला दीड हजार रुपये देतात, मात्र त्यामुळे आता राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट दिसून येतोय. कारण जिल्हा नियोजनासाठी अपुरा निधीच मिळतोय. साठ टक्के निधीच आता मिळणार आहे. उर्वरित निधी मार्च अखेरीस मिळेल का यावरही प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे आता योजनांमुळे सरकारी तिजोरीवर ताण येत असल्याची माहिती अर्थ खात्यातल्या सूत्रांनी दिलेली आहे. राज्यातल्या कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिलं थकलेली आहेत, तर राज्यातल्या इतर योजनांच्या निधीला सुद्धा कात्री लावण्याची वेळ ओढवलेली आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.